खाद्यतेल हा स्वयंपाकाचा पाया आहे आणि हा पायाच जर अधिक शुद्ध, सात्विक व नैसर्गिक असेल तर त्यात तयार होणारे पदार्थही तितकेच गुणवत्तेचे असतात. त्यामुळे शुद्ध व नैसर्गिकरित्या उत्पादित खाद्यतेलाची मागणी लक्षात घेता शहरातील सरदवाडी रोडवरील जाधव केबल नेटवर्कच्या समोर साई समृद्धी अपार्टमेंटमध्ये मंगल भगवान कर्डक व भगवान गणपत कर्डक या दाम्पत्यांनी गावरान दणका लाकडी तेलाचा घाणा सुरू करत शहर व ग्रामीणवासियांसाठी शुद्ध व नैसर्गिक तेल उपलब्ध करून दिले. पूर्वी सिन्नर शहरात लाकडी तेलघाणे सुरू होते. त्या तेलघाण्यास एक बैल जोडलेला असायचा. वयोवृद्ध आजही सांगतात की ते तेल शरीरासाठी उत्तम व योग्य होते. कालांतराने बैलाची जागा ही विद्युत मोटरीने घेतली. त्यानंतर काळाच्या ओघात या तेलघाण्याची जागा ही आधुनिक यंत्रांनी घेतली आणि स्पर्धेच्या युगात तेल निर्मितीत आमूलाग्र बदल घडत गेले. यामुळे पारंपरिक तेलाची चव मिळेनाशी झाली. परंतु आता पुन्हा एकदा ती चव आणि शुद्धतेची हमी सिन्नर शहरात कर्डक दाम्पत्यांनी घेतली असून या तेलघाण्यातून तयार झालेले तेल ग्राहकांना भेसळविरहित व शुद्ध पद्धतीचे मिळणार आहे. त्यांच्याकडे शेंगदाणा, खुरसणी, करडई, सूर्यफूल तसेच तिळाचे तेल व बदामाचे तेलही उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे येथे शेतकऱ्यांनी शेंगदाणे, सूर्यफूल, तीळ, करडई आणून दिल्यास तेथे त्यांच्या समोर अत्यल्प दरात मजुरी घेऊन तेल काढून देण्याची व्यवस्थाही त्यांनी केली आहे. त्यामुळे अल्पावधीतच ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरल्याने ग्राहकांचा कलही या लाकडी तेल घाण्याकडे वाढला असून या लाकडी तेल घाण्यातील तेल ग्राहक वापरत आहे. येथील विविध प्रकारचे शुद्ध तेल वापरण्याचे आवाहन कर्डक दाम्पत्य करत आहेत.
आपल्या सिन्नर शहरवासियांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की आपल्या सिन्नर शहरामध्ये लाकडी तेलघाणा अद्ययावत असा या ठिकाणी भगवान कर्डक आणि मंगल कर्डक यांनी उभारणी केलेली आहे. सिन्नर शहरामध्ये पूर्वी जे काही लाकडी घाणे होते त्या घाण्यांमधून शेतकरी असेल, शेतमजूर असेल, या सर्वांना शेतामध्ये जे पिकलेलं सोयाबीन असेल, खुरसणी असेल, शेंगदाणा असेल, अशा प्रकारचे ते खाद्यपदार्थ घेऊन यायचे आणि इथे डोळ्यादेखत त्यांच्याकडनं आपण ते तेल काढून घेत असत. तर त्याच्यामध्ये अतिशय शुद्धता असायची, त्यामुळे कुठल्याही प्रकारचे आजार साईड इफेक्ट होत नव्हते. तर मध्यंतरीच्या कालामध्ये ते नामशेष झाले. आधुनिक यंत्र युग आलं, नामशेष झाले आणि त्यात जे काही बाजारामध्ये तेल मिळतं आहे आपल्याला तर ते बहुतांशी केमिकल मिक्स असतं आणि त्यामुळे त्याचे साईड इफेक्ट आपणाला भोगावे लागतात. तर या सर्व गोष्टीचा विचार करून भगवान कर्डक व मंगल कर्डक या दाम्पत्याने आपल्या सिन्नर शहरामध्ये सरदवाडी रोड लगत या ठिकाणी गावरान तेलघाणा चालू केलेला आहे. बघूया आपण त्या तेलघाण्याचे वैशिष्ट्ये आणि कशा पद्धतीने त्याची कार्यपद्धती आहेत ते. हां भगवान शेठ, तुम्ही आता एवढी माहिती द्या आम्हाला की हा जो तेलघाणा चालू केला आहे या ठिकाणी, तर हा तेलघाणा चालू करण्यामागचा मुख्य उद्देश काय आहे तुमचा?
आजच्या महाभयंकर करोनाच्या साथीच्या ह्याच्यात जर विचार केला तर माणसाचं आरोग्य, माणसाच्या आयुर्मर्यादा याचा जर विचार करता आज माणसाला शुद्ध खाणं मिळायला पाहिजे. तर शुद्ध खाणं मिळण्याच्या पाठीमागचं म्हणजे त्याचं आरोग्य पण उत्तम राहतं. माणूस जसं अन्न खाईल तसं त्याचं आरोग्य असतं, त्याचं आयुर्मान असतं. पण आजच्या धकाधकीच्या युगामध्ये आपण बघतो का माणसाला जेवणातनं आवश्यक ज्या गोष्टी असतात त्यापैकी एक भाजीपाला आणि दुसरं आपण जे तेल खातो, ज्याला ऑइल म्हणतो आपण, ते आपल्याला शुद्ध आणि केमिकल विरहित मिळायला पाहिजे. पण आज आपण बाजारात जर बघितलं, भाजीपाला हा पूर्ण केमिकल युक्त फवारलेला असतो, म्हणजे तो पण खाण्यालायक नाही. आणि दुसरं आपल्या शरीराला जे जीवनावश्यक तेल आहे ते तेल आपल्या शरीरामध्ये वंगणाचं काम करतं, आपल्या हाडांना मजबूतीचं काम करतं. आजच्या रिफाईन तेलातनं आपण बघितलं का वेगवेगळ्या प्रकारच्या आजाराची संभावना असते. पूर्वी आपल्याकडं हार्ट अटॅक हा शंभरात एखादा असायचा, पण आज कॉमन झाला, दहात एक झाला. त्याच्यानंतर डायबिटीज हा काय प्रकारे माहीतच नव्हता, पण आज डायबिटीज असा झाला आहे का कंपल्सरी झाला आहे. त्याच्यामुळं काय खायचं हा पण प्रश्न तयार झाला. त्याच्यानंतर आपण ज्याला ब्लॉकेज म्हणतो शरीरात, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आजार व्हायला लागले. पण हे आजार जर कंट्रोल करायचे असेल तर आपल्याला कुठंतरी थांबलं पाहिजे, कुठंतरी आपल्या जेवणात जीवनात बदल केला पाहिजे. तो बदल करण्यासाठी फार पूर्वीपासून आपल्याकडं हा लाकडी तेल घाणा अस्तित्वात होता, पण काळाच्या ओघात त्याला एक ना म्हणजे बदनाम करून त्याचा नामशेष केला. पण आज त्या गोष्टींची आवश्यकता आहे. आज माणसाला सगळं मिळतंय. माणूस दवाखान्यात गेल्यानंतर माणूस म्हणतो किती पैसा गेला तरी चालेल, पण माणूस वाचला पाहिजे. पण त्यापूर्वी म्हणजे आपण दवाखान्यात जाऊच नाही यासाठी आपल्याला काय काळजी घेता येईल याचा जर आपण विचार केला, याच्यासाठी आपल्याकडे जी पूर्वीची पारंपरिक पद्धत होती ती जर आपण अंमलात आणली तर आपल्याला दवाखान्यात जावं लागणार नाही, आजारांना सामना करावा लागणार नाही. प्रत्येक तेलाचे असे वेगवेगळे फायदे का ते आपण लाकडी घाण्यापासून बनवलेल्या तेलापासूनच मिळतील. आज आपण जे तेल खातोय ते लोखंडी घाण्याचं खातोय, थोडक्यात रिफाईनचं खातोय. रिफाईन तेलामध्ये काय काय असतं हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, ती सांगायची गरज नाही. आज आपण सगळे शिकलेले लोक आहे, अडाणी कोणीच नाही. पूर्वी अडाणी माणसाला सगळं समजून सांगावं लागत होतं, पण आज सगळे लोक शिकलेले, सुशिक्षित झालेले, त्यांना रिफाईन तेलाचा प्रॉब्लेम, रिफाईन तेलापासून होणारे परिणाम हे आपण सांगायला नको. म्हणजे थोडक्यात काय तर आपलं लाकडी तेल घाण्यावर तयार केलेलं तेल हे जास्तीत जास्त चाळीस ते पन्नास डिग्री टेम्परेचरपर्यंत आपण गरम करतो. त्याच्यामुळे त्याच्यात शरीराला जे आवश्यक जीवन घटक आहे, जीवन घटक असतात, जीवनसत्व आवश्यक असतात, ते आपल्याला पूर्णपणे जशाच्या तसे मिळतात.
एखाद्या शेतकऱ्याने जर त्याच्या शेतातलं काही अ, सोयाबीन किंवा आपलं अ, सूर्यफूल करडई जर घेऊन आले तर आपण अ, त्यांना अ, त्याचं तेल अ, इथे अ, बनवून देता का?
त्यांना त्यांच्या डोळ्यासमोर आपण त्यांनी आणलेल्या मटेरियलची मजुरीने आपण त्यांना त्यांच्या डोळ्यादेखत तेल काढून देऊ. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नसते. त्यांच्या डोळ्यासमोर बनवल्यानंतर त्यांना त्याचा एक वेगळा असा आनंद मिळतो.
तर आपलं याचं अ, पूर्ण पत्ता आणि अ, सांगा.
आपल्या तेल घाण्याचा नाव आहे गावरान दणका लाकडी तेल घाणा, सरदवाडी रोड, जाधव केबलच्या समोर, साई समृद्धी अपार्टमेंट, भवानी फरसांच्या पाठीमागे. केव्हाही या. त्याच्यानंतर दुसरं तेलाविषयी असं सांगायचं झालं तर आज आपण ह्या तेलाच्या किमतीचा विचार करतो. ह्या तेलाच्या किमती रिफाईन तेलापेक्षा दीडपट जास्त आहेत, हे तितकंच खरं आहे. कारण हे तेल आपल्याला जे मटेरियल कॉस्ट आणि इतर कॉस्ट पकडून आपले भाव ठरतात. त्याच्यामुळं ते रिफाईन तेला म्हणजे सध्याच्या वापरात वा जे तेल वापरतो त्याच्यापेक्षा दीडपट कॉस्टली असतात. पण त्याचा जर सरासरी विचार केला, आपल्याला रिफाईन तेल जर पाच लिटर लागत असेल तर हे तेल आपल्याला तीनच लिटर आवश्यक असतं. आणि माणसाने एका महिन्याला कमीत कमी अर्धाच लिटर तेल खायला पाहिजे. पण आज सरासरी आपण माणूस दोन लिटर तेल खातो. म्हणजे जे शरीरशास्त्रानुसार, सायन्सनुसार माणसाला आवश्यक तेल आहे की एका माणसाने एका दिवसाला वीस ग्रॅम खायला पाहिजे, महिन्याला अर्धा लिटर खायला पाहिजे. पण आपण त्याच्यापेक्षा जास्त तेल खातो आणि ते पण चुकीचं खाल्ल्यामुळं आपण आजार विकत घेतल्यासारखं होतं. म्हणजे किमतीचा जरी विचार केला तरी हे तेल त्या तेलाच्या बरोबरीनेच लागतं. आपला तेलाचा बजेट खर्च हा तेवढाच होतो, त्याच्यापेक्षा जास्त होत नाही. ही पण बाब आपण विचारात घ्यायला हवी.
धन्यवाद भगवान साहेब.
लाकडी घाण्यापासून तयार करण्यात आलेल्या तेलाचा वापर करणाऱ्या ग्राहकांनी देखील याबाबत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
मी डॉक्टर अंजली करवा. आताच आमच्या एरियामध्ये म्हणजे सरदवाडी रोडवर नवीन तेलाचा घाणा सुरू झालेला आहे. ते बघून मला एकदम लहानपणाची आठवण झाली का मी सुद्धा लहानपणी ते लाकडी तेलाच्या घाण्यामधलंच तेल वापरत होते. ह्याचे इतके खूप भरपूर फायदे आहेत आणि ह्या लाकडी तेलाच्या घाण्यामध्ये व्हिटॅमिन ई, फॅटी ॲसिड आणि मिनरल्स भरपूर मिळतात. त्याच्यामुळं हे लाकडी तेलाच्या घाण्यातलं तेलच वापरणं आपल्या शरीरासाठी योग्य आहे आणि मी पण तेच तेल वापरते. ह्या तेलाच्या घाण्या लाकडी तेलाच्या घाण्यामुळं आपल्याला शरीराला मिळणारे सगळे आवश्यक घटक आपल्या शरीराला मिळतात आणि याचा आपल्या आरोग्यावर खूप चांगला फायदा होतो. जसं का सगळेजण म्हणतात जास्त तेल घेतल्याने कोलेस्ट्रॉल वाढतं वगैरे, पण ह्या लाकडी तेलाच्या घाण्याने आपलं बिलकुल कोलेस्ट्रॉल वगैरे वाढत नाही. आणि ह्याच्यामधून अनेक प्रकारचे तेल निघतात, जसं का तीळ, जवस, शेंगदाणे, इत्यादी हे भरपूर तेल त्याच्यामध्ये आणि कुठलाही तेल वापरलं याच्यामधून तरी आपल्या शरीराला योग्यच आहे. त्यामुळं नेहमी करता लाकडी तेलाच्या घाण्याचंच तेल वापरावं आणि आपल्या शरीराला निरोगी ठेवावे.
मी मोरे सर, मी एक विज्ञान शिक्षक आहे. नाशिक, पुणे या ठिकाणी अनेक ठिकाणी तेलाचे घाणे सुरू झालेले मी ऐकलं होतं. सिन्नर शहराची गरज ओळखून या ठिकाणी तेलाचा लाकडी घाणा सुरू केलेला आहे. मला लहानपणची आठवण झाली की आमच्या लहानपणी तीळ भरपूर पिकायचे आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये जे खा तेल आम्ही वापरायचो, खास करून हिवाळ्याच्या दिवसामध्ये आम्ही तिळीचं तेल वापरायचो. आणि आज जी पेंड काही जण म्हणतात की फेकून दिली जाते वगैरे, पण ती पेंड आम्ही खायचो आणि त्याच्याने आम्ही धष्टपुष्ट राहिलो. हे जे तेल असतं, आज खूप नवीन नवीन प्रकारचे तेल आलेले आहेत, डबल फिल्टर, ट्रिपल फिल्टर, अनेक प्रकारच्या. खरं तर आपल्या शरीराला जे स्निग्ध पदार्थ आपण जे खातो त्याच्यातून आपल्या शरीराला जे न्यूट्रिएंट्स मिळतात ते म्हणजे fatty acids. Fats converted into after digestion they convert into fatty acids. आणि हे फॅटी ॲसिड्स या घाण्यामधून जे तेल आपल्याला मिळतं, जे शुद्ध स्वरूपामध्ये असतं, ते त्याच्यापासून आपल्याला भरपूर फॅटी ॲसिड्स मिळतात. आणखी आवश्यक असणारं ई व्हिटॅमिन तेही या तेलामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मिळतं. आणि म्हणून मला असं वाटतं की आपली प्रकृती जर चांगली ठेवायची असेल तर आपण जास्तीत जास्त नैसर्गिकरित्या तयार केलेलं हे जे तेल आहे ह्या तेलाचाच आपण सगळ्यांनी वापर करावा असं मला वाटतं. एक महिन्यापासून इथं तेलाचा घाणा सुरू झाला, पण त्याच्यापूर्वीही मी हे तेल वापरायला सुरुवात केलेली होती आणि त्याचा अतिशय चांगला परिणाम आमच्या आरोग्यावर, आमच्या घरातील सगळ्यांच्या आरोग्यावर झालेला मला दिसून आला. आणि म्हणून एक विज्ञान शिक्षक या नात्याने सुद्धा मला असं सांगावं असं वाटतं सगळ्यांना की तुम्ही ज्याही ठिकाणी असाल पण त्या ठिकाणी तुम्ही नैसर्गिकरित्या लाकडाच्या घाण्यापासून तयार केलेलं जे तेल असेल त्या तेलाचा तुम्ही वापर करावा. मध्यंतरी एक गैरसमज असा पसरवण्यात आला की शेंगदाणा तेलामुळे कोलेस्टेरॉल वाढतो आणि त्यामुळे इतर तेलांचे महत्त्व खूप वाढून गेलं. परंतु खरी गोष्ट अशी आहे की शेंगदाणा तेलामुळे एच डी एल हा जो फॅक्टर आहे तो वाढतो आणि तोच कोलेस्टेरॉलचं प्रमाण कमी करतो असं संशोधनाने आजकाल सिद्ध झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की जर शेंगदाणा तेलामुळे जर कोलेस्टेरॉल वाढत असेल तर आजही प्रत्येक घरामध्ये कोणतंही तेल वापरत असाल परंतु शेंगदाण्याचा वापर सगळेजण करतायत आणि शेंगदाण्याचा वापर म्हणजे एक प्रकारे नैसर्गिकरित्याच आपण त्याचा वापर करतो, त्याच्याने कोणाला काही त्रास होत नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की याच्यावरही अजून जास्त संशोधन होणं गरजेचं आहे आणि जर कुठे काही गैरसमज असतील तर ते गैरसमज दूर करायला पाहिजे.
नमस्कार, मी अनिल भादेकर. भगवान कर्डक हे आमचे चांगले मित्र आहेत आणि त्यांनी या सरदवाडी रोडला तेलघाणा या ठिकाणी सुरू केलेला आहे. या ठिकाणी मला एवढंच म्हणायचं आहे की मी लहान असताना पण ऐकलेलं आहे आणि आमच्या वडील घाण्याच्या तिथून तेल आणत असायचे आणि तेही आहे. आणि अनेक लोकांचं मी आयुष्यमान बघितलं की ते लोक पूर्वीचे जे जुने लोक आहेत ते फार वर्ष जगायचे आणि त्यांच्या राहणीमानामध्ये किंवा त्यांच्या आहारामध्ये हा एकमेव घटक होता की ते नैसर्गिक खायचे. आणि हे जो घाणा आहे या घाण्याचं तेलसुद्धा नैसर्गिक आहे. अतिशय कमी तापमानामध्ये येतं तेल निर्माण होतं आणि विशेष म्हणजे हे तेल मी घरी घेऊन गेलो होतो. माझ्या मते मी हे घाणा सुरू केल्यापासून हे तेल मी वापरतो आणि आमच्या मिसेसचं किंवा तिने सांगितलं की पूर्वी आपल्याला जे तेल जेवढं लागायचं त्याच्यापेक्षा अतिशय अल्प, त्याच्यापेक्षाही निम्म तेल आता आपल्याला लागतं. आणि विशेष म्हणजे भाजीची चव अतिशय रुचकर आणि अतिशय चांगली या ठिकाणी खायला मिळते. आणि निश्चित मागच्या ब तेलामध्ये बनवलेल्या भाज्या आणि ह्या तेलामध्ये भा बनवलेल्या भाज्यामध्ये निश्चित बदल आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी सर्व ग्राहकांना सगळ्यांना विनंती करतो की आपलं जर आरोग्य आपल्याला चांगलं ठेवायचं असेल किंवा आरोग्याच्या बाबतीत आपल्याला आता दिवसेंदिवस ज्या अनेक प्रकारचे आजार या ठिकाणी उद्भवत आहेत त्या आजारांना जर आपल्याला रोखायचं असेल, थांबवायचं असेल तर भविष्यामध्ये हेच तेल आपल्याला वापरणं आवश्यक आहे.